छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जाए शिवाजी छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, भवानी। सगळे विचारतात की कसली लाट आहे मी बोलो लाट नाही ही माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे आणि भले भले पडले परंतु यो शिव शु... शिवनेरीचा शिलेदार हा किल्लेदार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी त्यांची जन्मभूमी इथं मात्र भगवा डौलाने या पट्ट्याने फडकवला <प्रावागा> लाडक्या बहिणींना मी म्हणालो होतो हे सावत्र भाऊ कोर्टात गेले तुमची योजना बंद करायला खोडा घालायला कोर्टाने पण त्यांना लप्पड दिली भागो मी तेव्हा म्हणालो प्रचारामध्ये हे दुष्ट सावत्र भावांना तुमच्याकडे येतील ना मतदानाला तेव्हा लक्षात ठेवा माझ्या लाडक्या बहिणीने आणि ज्यांनी खोडा घातलाय त्यांना काय दाखवायचा असतो तो स्वतः जागव दाखवला नाही चांगलाच लगावला आणि चारी मुंडे असेच अरे विरोधी पक्ष नेता बनायचे एवढे पण आमदार नाही दिले मी विधानसभेच्या पहिल्या अधिवेशनात बोललो मुख्यमंत्री झाल्यावर मी म्हणालो माझ्या बाजूला देवेंद्र फडणवीस बसले होते मी म्हणालो काही लोक म्हणत होते की हे जे गेलेत ना एकनाथ शिंदे बरोबर त्यातला एकही आम्ही निवडून येऊ देणार नाही मी म्हणालो हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे मी आणि देवेंद्रजी मिळून दोनशे पार केल्याशिवाय राहणार नाही नाहीतर हा एकनाथ शिंदे गावाला शेती करायला जाईल आणि तुमच्या आशीर्वादाने दोनशे बत्तीस आले आता दोनशे तेतीस व्हाय म्हणजे इथं आल्यानंतर छाती अभिमानाने फुलून जाते काल कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर एक ऊर्जा ऊर्जा प्रेरणा मनामध्ये येते गवतालाही भाले फुटतात आणि छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर अंगावर शारे उठतात आता छावा छावा सिनेमालाय जीवनावर छावा चित्रपट येतोय बघितला का तुम्ही सगळ्यांनी बघा देश धर्म पर वाला शेर शिवा का छावा था परम महापराक्रमी परम प्रतापी एकी शंभू राजा था एकी शंभू राजा था काय चित्र काय शौर्य त्या औरंग्याचं कौर्य आणि संभाजी महाराजांचं शौर्य त्या चित्रपटात दाखवलंय खरंच अंगाला शार येत काटे उभे राहत आहेत आणि म्हणून यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा धर्मवीर आनंदगे साहेबांचा आपले माजी मंत्री आणि या विभागातील लोकप्रिय लोकनेते साबिरबाई शेख यांनाही विनम्र अभिवादन करतो आणि व्यासपीठावर उपस्थित माजी मंत्री आणि ज्यांनी नारायण गावचं पाणी प्रश्न सोडवला ते आपले आमदार विजय शिवतारेजी आणि आपला माणूस आपला माणूस कोण शरद सोनावणे हेलिकॉप्टर पाठवलेलं मी त्यांना माजी आमदार बाळासाहेब दांगट ज्यांचा प्रवेश झाला ते आपले बाबूशेठ पाटे चांगली मोठी तोप आहे आता इकडे एक तोप इकडे एक तोप विकास रेपाळे राम रेपाळे ज्यांचा प्रवेश झाला ते देवराम लांडे आदिवासी वादळ आता ते भगव वादळ झालंय प्रसन्ना डोके रोहन शिंदे लताताई ताई आंबले निलेश मुटके जीवन शिंदे संतोष चव्हाण शुभदाताई वावळ संगीताताई वाघ अलकाताई पुलपकार संध्याताई भगत स्वातीताई ढोले आनंद रासकर संदीप लेंडे पप्पू शेठ गुंजाळ पंकज कंसे भरपूर लोक आहेत व्यासपीठावर दम लागला मला ज्यांनी मला आ? निलेश मुटके अरे घेतलं मी नाव त्यांचं व्यासपीठ साधिक भाई हतार अत्तरवाले संतोष दांगट व्यासपीठ मोठा आहे आणि ज्यांनी मला ही ना नावं लिहून दिली आता काही राहून गेले असतील तर ज्यांनी दिले नाव त्याची जबाब जबाबदारी आहे व्यासपीठ एवढं भव्य दिव्य आहे हे व्यासपीठ आपलं शिवसेनेचा वैभव आहे आणि समोर बसलेली ही शिवसेनेची दौलत आहे आणि शिवसेनेचं ऐश्वर आहे संपत्ती आहे ही संपत्ती आहे व्यासपीठ भरलेलं आहे आणि शेवटच्या टोकापर्यंत माझ्या लाडक्या बहिणी ए बाबा थांब लाडके भाऊ एवढ्या मोठ्या प्रमाणात बसले नसते तर व्यासपीठाची शोभा वाढली नसती ही शोभा तुम्ही वाढवलेली आहे आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके ज्येष्ठ सगळे इकडं आले नऊ वाजून गेले मी तरीसुद्धा शरदला सांगत होतो की अरे बाबा गावाकडची माणसं जास्त वेळ थांबत नाहीत लवकर जातात तू लवकर लवकर घे शरद म्हणाला मी आपला माणूस आहे तशी माझी माणसं आहेत आपली माणसं आहेत हे सगळे आणि रस्त्याने बघता बघ येताना हजारो कार्यकर्ते या एकनाथ शिंदेचं स्वागत करत होते आशीर्वाद देत होते हे प्रेम मला सगळ्या पदांपेक्षा मोठं आहे मी मुख्यमंत्री होतो शरदनी सांगितलं तेव्हा सी एम म्हणजे कॉमन मॅन आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत मी डी सी एम आहे आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन सर्वसामान्य माणसाला समर्पित असलं पाहिजे सर्वसामान्यांची नाळ तुटता कामाने आणि आम्ही टीम म्हणून काम केलं आपल्याला माहीत आहे अडीच वर्ष अडीच वर्षामध्ये पायाला भिंगरी लावून हा तुमचा एकनाथ शिंदे या महाराष्ट्रात फिरला किती निर्णय घेतले मला माहीतच नाही आज बिबट सफारीला म्हणाले पैसे दिले मी परवा सिंधुदुर्गात गेलो आपल्या कुनकेश्वर आणि भराडी आईच्या दर्शनाला इकडं मंत्री नितेश राणे मला म्हणाले साहेब हा पूल आहे ना इकडचा हा इथून तिकडे जाणारा त्याला एकशे ऐंशी कोटी रुपये तुम्ही मंजूर केलेत मला माहीतच नाही इथं विजय बापू शिवतारे आहेत विजय बापू आपल्याकडे किती कामं झाली सहा महिन्यामध्ये दोन हजार कोटी रुपयांची कामं झाली अडीच वर्षात आता तो बॅकलॉग यांचा पण भरून काढायला लागेल आपल्याला आणि मी बघितलं तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं गोदरे गोदरे गावात बघितलं मला आधी सांगत होते शरद भाऊ की तिकडे एकदा आपल्याला जायचं आहे खरंच एक थक्क थक्क करणार या ठिकाणी शिवप्रभूंचं मोठं मोठं स्मारक होत आहे आणि जगातल्या सगळ्यात उंच पुतळा तिथे होतोय शिवाजी महाराजांचा हे आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे खरं म्हणजे म्हणजे जमिनीपासून चारशे अकरा फुटावरचा हा पुतळा जगाचं लक्ष वेधून घेणार आहे आणि शरद भाऊनी त्याची सुरुवात केली आहे मी आता पाहून आलोय डॉक्टर श्रीकांत पण येऊन गेले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे येऊन गेले आता पुढची जबाबदारी या एकनाथ शिंदेच्या इकडे शिवनेरी शिवजन्मभूमी परवत मी येऊन गेलो सकाळी आम्ही मी होतो देवेंद्रजी होते अजितदादा होते शरद सोनावणे होते आणि इकडे शिव शिवनेरीचे किल्लेदार इकडे आहेत किल्लेदार आणि शिल्लेदार आणि इकडं पुरंदरचे किल्लेदार आहेत मी त्यांच्या सभेत आलो होतो गेलो होतो तर पुरंदरचा किल्लेदार हा शिवतरे बापूच असतील असं मी सांगितलं आणि त्यांनी ते खरं करून दाखवलं त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो पुरंदर शत्रूच्या हातात देऊ नका असं मी म्हणालो आणि पुरंदरच्या कार्यकर्त्यांनी सैनिकांनी पुरंदरवर भगवा फडकवला आणि मी आभार सभेला तिकडे गेलो होतो इथंही तुमचे मी आभार मानायला आलो शेवटी आज आपल्या माणसाने प्रवेश जरी घेतला असला तरी हा मूळचा बाळासाहेबांचा साहेबांचा आणि एकनाथ शिंदेचाच आहे आणि म्हणून तुमचे देखील मी आभार मानायला आलो अपक्ष आमदार या लाटेमध्ये निवडून येणं शक्य नव्हतं कारण मला आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो शिवनेरीची माती कपाळाला लावून या ठिकाणी आपण काम करणारे लोक का आहोत जिथं गवतालाही भाले फुटतात अशी पराक्रमाची भूमी आहे आज मी त्याच भाल्यांना म्हणजे तुम्हाला सगळ्यांना वंदन करायला आलो आहे तुम्हाला धन्यवाद द्यायला आलो आहे खरं यासाठी मी म्हणालो मगाशी हे दोन्ही माझे आमदार एक पुरंदर एक शिवनेरी आता तुमचं म्हणणं आहे की जुन्नरचं शिवजन्मभूमी शिवनेरी शिवनेरी तालुका करायचं असं म्हणणं आहे जनतेचा आशीर्वाद असला तर सगळं होत आहे मी आपल्याला माहित आहे मुख्यमंत्री असताना जे माझ्याकडे आले करतो बघतो पाहतो माझ्याकडे नाही लावला फोन काम करून टाक चिठ्ठी सही केली मी तुम्हाला सांगतो आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जेवढ्या मी सह्या केल्या ना त्या पंचवीस वर्षात झाल्या नसतील कुठलं रेकॉर्ड होईल माहीत नाही मला मुख्यमंत्री सहायता निधी महाविकास आघाडीमध्ये अडीच वर्षात अडीच का तीन कोटी दिले होते या तुमच्या एक एकनाथ शिंदेने चारशे साठ कोटी रुपये दिले चारशे हजारो लोकांचा जीव वाचवला आपण या आताच या आताला माहित नाही तुम्हाला खरंच सांगतो इथं प्र प्रवेश केलाय कोल्हापूरच्या सभेत एक मुस्लिम मुलगी आली तिच्या हातात एक छोटं बाळ होतं छोटूस मी म्हणालो याचं काहीतरी काम असेल काय ताई तुझं काय काम आहे बोले छोटी दुआ आहे दुवा बोला दुआ बोले आपने मुख्यमंत्री सहायता निधी पैसा दिया इसकी, लिए, इसकी जान बच गई इसलिए इसका नाम महिने दुवा कुठलं कधी यायचं कधी मदत व्हायची कधी कळलं नाही या एकनाथ शिंदेने कधीही माझ्याकडे आलेला कुठल्या पक्षाचा जातीचा धर्माचा पंथाचा कधी नाही पाहिलं काम काय आणि काम जे आहे ते करण्याचंच काम केलं आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांनी शरद सोनावने यांना निवडून दिलं शरद सोनावणे पण हुशार आहे त्यांनी निशानी घेतली होती काय माहिती ना अरे गरीबाचं नाही ते गरीबाचं या एकनाथ शिंदेने पण कुठ कधी काळी ते चालवलं आणि या एकनाथ शिंदेने अडीच वर्षापूर्वी एकनाथ शिंदेच्या रिक्षाने मर्सिडीजला पण मग टाकलं टाकलं ना उठाव झाला माझ्या बरोबर मंत्री होते मी मंत्री होतो सत्ता सोडण्याचं काम आम्ही केलं सत्तेतून उतार झालो आणि सत्तेच्या विरुद्ध गेलो लोक सत्तेच्या बाजूने जातात पण जेव्हा शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं जेव्हा शिवसेना अडचणीत आली शिवसेना धोक्यात आली धनुष्यबान धोक्यात आला त्यावेळी एकनाथ शिंदेने आवाज उठवला आणि बाळासाहेबांनी सांगितलं होतं अन्यायाविरुद्ध लढा संघर्ष करा आणि तो संघर्ष तीन वर्षापूर्वी तुमच्या एकनाथ शिंदेने केला आणि सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आणलं सांगा मला जर सरकार बदललं नसतं तर लाडकी बहिणी योजना झाली असती लाडका भाऊ योजना झाला असता शेतकरी सन्मान योजना झाली असती काहीच झालं नसतं आता मी सांगतो माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत या लाडक्या बहिणींची योजना पात्र माझ्या लाडक्या बहिणींची योजना कधीही बंद होणार नाही कारण या योजना केल्यात तुम्ही आम्हाला भरभरून मतांचा वर्षाव केला आतापर्यंतच्या इतिहासात दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे कधी आले होते का शरद बापू कधीच नव्हते लँडस्लाइड एकदम सगळ्यांचा सुपडा साफ झाला